उद्योजकाला, एखाद्या उद्योगपतीला किंवा त्या उद्योगपतींच्या प्रतिनिधी मंडळाला जर बरोबर नेलं किंवा जे प्रतिनिधी मंडळ त्या त्या दावोस कॉन्फरन्समध्ये अगोदर सहभागी झालेलं आहे त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांना दलाल म्हणणं योग्य नाही ना. जे गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये आणणार आहेत त्या गुंतवणुकीसाठी त्या त्यांच्या प्रतिनिधींना जर आपण त्यांच्याशी चर्चा केली, त्या कंपनीच्या जे कोणी डायरेक्टर बोर्ड असेल किंवा त्यांचे जी कोणी अथॉरिटी असेल डिसिजन मेकिंग, त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांना दलाल कसल्या कुठल्या आधारे आदित्य ठाकरे म्हणतायत? त्यापेक्षा आदित्य ठाकरे साहेबांनी प्रसाद लाड माननीय आमदार विधान परिषदेचे ह्यांनी मागं एक वक्तव्य केलं होतं की या पाठीमागच्या सरकारमध्ये जे शिष्टमंडळ गेलं होतं डावोसला ते अधिकृत दोन दिवसाचं तीन दिवसाची डावोस परिषद संपल्यानंतर पाठीमागं थांबून त्या शिष्टमंडळातले अनेक मान्यवर काय करत होते हे सांगायची वेळ आणू नका असं एकदा प्रसाद लाड म्हणलेले आहेत. त्याच्यावर आधी आदित्य ठाकरेंनी भाष्य करावं आणि मग आता मुख्यमंत्र्यांच्या फोटोबद्दल किंवा मुख्यमंत्री कोणाला भेटले ह्याच्याबद्दल नंतर बोलावं.
ठीक आहे, ओके, बस बस.
ओके.